नाथवंशजातील अंतर्गत कलहामुळे अष्टमीला निघणारी छबिना मिरवणूक रद्द झाल्याने नाथ भक्तांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. नाथषष्ठी दरम्यान गेली 425 वर्षांपासून नाथवाड्यापासून ही छबिना मिरवणूक काढण्याची परंपरा आहे. छबिना मिरवणूक काढण्याचा मान नाथवंशजांना आहे. तालुका प्रशासनाने सोमवारी रात्रभर प्रयत्न केले, मात्र नाथवंशजाच्या दोन गटामध्ये एकमत न झाल्यामुळे मिरवणूक काढण्यात आली नाही. दरवर्षीप्रमाणे सोमवारी हजारो भाविक छबिना मिरवणुकीसाठी गावातील नाथमंदिर परिसरात जमा झाले होते. ऐन वेळेवर नाथवंशजाच्या दोन गटात वाद उफाळला. हा वाद मिटवण्यासाठी गावातील प्रतिष्ठित नाथभक्त तथा प्रशासनातील अधिकाऱ्यांनी रात्रभर प्रयत्न केले, मात्र त्यात त्यांना यश आले नाही. नाथवंशज आणि दत्तपुत्र रघुनाथबुवा पांडव यांच्यात गेली अनेक वर्षांपासून वाद आहे. त्यांची गल्ली ते दिल्लीपर्यंत न्यायालयीन लढाई सुरू आहे. यंदा नाथषष्ठीच्या 2 दिवस अगोदर ज्येष्ठ नाथवंशज रावसाहेब गोसावी आणि दत्तकपुत्र रघुनाथबुवा पांडव या दोघांनी आमच्यातील वाद मिटले असे पत्रकार परिषदेत जाहीर केले होते. यामुळे नाथवंशजातील इतर वंशजांनी रघुनाथबुवा गोसावी यांच्या निर्णयावर आक्षेप घेत विरोध दर्शवला. त्यामुळे अखंडपणे सुरू असलेली छबिना मिरवणुकीची परंपरा खंडित झाली आहे. त्यामुळे नाथभक्तांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.